माझी लेखणी साहित्य मंच, शहापूर, जिल्हा ठाणे व्हिडिओ सादरीकरण स्पर्धेत मी सौ शैला गिरणारकर, ठाणे येथून भाग घेत आहे. नमस्कार मंडळी, माझ्या कवितेचे शीर्षक आहे श्री स्वामी समर्थ. धाव धाव स्वामी राया, माथा तुमच्याच पाया. धाव धाव स्वामी राया, माथा तुमच्याच पाया. स्वामी उभेत पाठीशी, एव कोणते संकट. स्वामी माझे रखवाले, घेऊ नाम पटापट. स्वामी नामात रंगोनी, करू पूजा जप तप. स्वामी माझे माय बाप, करू अखंडित जप. हात जोडिले स्वामींना, नका अंत आता पाहू. हात जोडिले स्वामींना, नका अंत आता पाहू. कल्पतरू तुम्ही गुरु, स्वामी वचनात राहू. कल्पतरू तुम्ही गुरु, स्वामी वचनात राहू. मठामध्ये आरतीला आम्ही येतो गुरुवारी. मठामध्ये आरतीला आम्ही येतो गुरुवारी. उकलोन हित गुज, शरण हितव द्वारी. उकलोन हित गुज, शरण हितव द्वारी. अवतार तू दत्तांचा, तुला तुळशीची माळा. अवतार तू दत्तांचा, तुला तुळशीची माळा. केळी पेढ्यांचा प्रसाद, पद पावन प्रक्षाळा. गुरु पुष्यामृत काळी, काव्य केले स्वामींवर. गुरु पुष्यामृत काळी, काव्य केले स्वामींवर. जय जयकार स्वामी, ठेवा छाया अम्मावर. जय जयकार स्वामी, ठेवा छाया अम्मावर. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.